छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्राला महा-राष्ट्र बनवण्यासाठी महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेने स्वतः स्वतःला शपथ घेतली पाहिजे. शपथ घेणारच आहेत की ह्या पाच वचनाची पूर्ती मी करणार आहे. पाच वचनाची पूर्ती म्हणजे मी भ्रष्टाचाऱ्यांना मतदान करणार नाही. दोन, भ्र वंशवादी उमेदवाराला मतदान करणार नाही. तीन, गुंडगिरी प्रवृत्तीच्या उमेदवारांना मतदान करणार नाही. चार, आजी माजी आमदारांना मतदान करणार नाही. आणि पाच म्हणजे कोणाच्याही पैशाला, लालचेला, दबावाला बळी न पडता स्वतःहून मतदान करणार आहे. आणि ह्या पाच वचनाची पूर्ती करण्याची शपथ घेऊन तुमचा पक्ष, माझा पक्ष, आम समाजाचा पक्ष, सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मी अल्प खर्चात निवडून देण्यासाठी मतदान करणार आहे. ही शपथ घेतली तरी घेणारच आहात. तेरा करोड जनता ही शपथ घेणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करणार आहेत आणि जनलोकतंत्र आणणार आहात. जनतेचं, जनतेने जनतेसाठी चालवलेलं सरकार आणायचं आहे, ही तुमच्या मनातली ठाम निश्चय आहे आणि त्यासाठी तुम्ही सैनिक समाज पार्टीचा रोजचा व्हिडिओ ऐकत आहात. त्यामुळे महाराष्ट्राला महा-राष्ट्र बनवायचं आहे, महाराष्ट्राला राष्ट्र बनवायचं आहे, एक नंबर राष्ट्र बनवायचं आहे. त्यामुळे ही पाच वचनाची पूर्ती करण्यासाठी महाराष्ट्रातील तेरा करोड जनता सहभागी होणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहभागी सहभाग घेणार आहे आणि सैनिक समाज पार्टीचे दोनशे प्लस आमदारांना निवडून देऊन महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं सरकार म्हणजे तुमचं आमचं सरकार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याचं सरकार आणण्यासाठी तुम्ही सहभागी होणार आहात. म्हणून तुम्हा सर्व तेरा करोड जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.